बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या श्री क्षेत्र भीमाशंकर येथे काल श्रावणातील पहिल्या सोमवारनिमित्त भाविकांची प्रचंड अशी गर्दी पाहायला मिळाली. पावसाच्या संततधारीत देखील श्रद्धेचा ओलावा मात्र काही कमी झाला नाही. लाखो भाविकांनी श्री क्षेत्र भीमाशंकराचे दर्शन घेऊन आपला श्रावणी सोमवार साजरा केला. या गर्दीच्या पार्श्वभूमीवर स्थानिक प्रशासनाने भर पावसात उभे राहत ट्रॅफिक व्यवस्थापनात उत्कृष्ट असे नियोजन केले होते. त्यामुळे वाहतूक सुरळीतपणे सुरू राहिली आणि भाविकांनाही वाहतूक कोंडीचा त्रास सहन करावा लागला नाही. यासाठी पोलीस प्रशासन आणि भीमाशंकर देवस्थान समितीचे खरोखरच विशेष कौतुक. तथापि या चांगल्या व्यवस्थापनाच्या पार्श्वभूमीवर एक मोठी अडचण ठळकपणे समोर आली, ती म्हणजे रस्त्यांवरील खड्डे. पावसामुळे येथील रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली असून भाविकांना वाहनाने किंवा पायी चालताना याचा खूप मोठा त्रास सहन करावा लागत आहे. काही ठिकाणी तर खड्डे इतके खोल आहेत की अपघातांची शक्यता वाढली आहे. माजी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी यापूर्वीच खड्डे बुजवण्याचे निर्देश दिले होते, मात्र प्रत्यक्षात त्याचा फारसा परिणाम झाल्याचे दिसत नाही. आताचे हवामान आणि येथील रस्त्यांची स्थिती पाहता सध्या खड्डे बुजवणे खूपच कठीण असल्याचे चित्र आहे. त्यामुळे संपूर्ण श्रावण महिना भाविकांना आता या खड्ड्यांशी झुंज देतच घालवावा लागणार हे जवळपास निश्चित. भाविकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने प्रशासकीय यंत्रणेला लवकरात लवकर काहीतरी ठोस पावले उचलावी लागतील अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. कॅमेरामन राजेश चासकरसह Vinod Shete, political khichadi.
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell multispeciality hospital and test tube baby centre. संपर्क क्रमांक शहाण्णव तेवीस तेवीस तीस तीस.